आई वहिनी विषय अवधानपणे चुकीचे शब्द गेले म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी दिलगरी व्यक्त केली आहे आपले शब्द मी मागे घेतो असे देखील ते यावेळी म्हणाले पाटील साहेब कालपर्यंत एकदम व्यवस्थित आहे सतरा दिवस उपोषण असल्यामुळे त्रास झाला परंतु दिली दोन चार दिवस आता व्यवस्थित लोकांमध्ये कालपर्यंत संभ्रम होता की तुम्हाला अटक केली आहे का तुमचं उपोषण संपवलं काय तर संभ्रमाबद्दल काय सांगाल होत नाही फडणवीस साहेबाची ही किमाय होती नेटवर्क सगळं बंद करणे लोकात काहीतरी वातावरण पसरून देणे काहीतरी घडलं पाहिजे असं पण मी घडू देत नाही विस्कळीत तर शांतता होऊ देत नाही मी राज्यात अजिबात होऊ पण देणार नाही त्यांचा डॉ हन पाडणार शांततेत आंदोलन कायमस्वरूपी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होईपर्यंत राहणार तुम्ही फडणवीस तुम्हाला आरोप करता मात्र आरोप करत असताना दोन दिवसांपूर्वी त्यांना तुम्ही शिवराळ भाषा वापरली तो विषय सुद्धा विधानसभेमध्ये त्यांनी चर्चेत आणला त्याच्याबद्दल काय म्हणतो तुमचं हो ते मी पण ऐकलं की त्यांनी विधानसभेत म्हणले ते विधानसभेच्या पटलावर ते छत्रपती शिवरायांचं नाव त्यांनी विचारलंय तिथं आणि त्यांचे विचार आणि त्यांचा का आता असं होतं का तर आता छत्रपतीचं नाव घेतलं म्हणल्याच्यानंतर मी या जनतेला मायबाप मानतो आणि अनवधानानं माझ्या ते शब्द गेली असतील कारण पोटा सतरा अठरा दिवसाचा आनंद नव्हतोय माता माऊलीला मी मानतोय माय बहिणीला मानतोय त्यांनी त्या ते विधानसभेच्या पटलावर तसा विषय काढला की आई बहिणीवरून बोलणं योग्य आहे का तर आई बहिणी वरून जर माझ्याकडून शब्द गेले असतील तर ते शब्द मी माझं घेतो मी दिलगिरी पण व्यक्त करतो कारण आई बहिणीसाठी दिलगिरी व्यक्त करणार छत्रपतींचा विचार म्हणल्यावर त्यांनी तिथं घेतलाय म्हणून त्या छत्रपतीच्या विचारावरच मी सांगतोय आणि मग तर तिथं मला मी माझ्यासारखा नाराजी बाकीचं तर काही अडचणच नाही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेतल्याशी माहिती शकत नाही नाही त्यांच्या काय चौकशी त्यांनी त्या बिंदास्त नाही ती स्थापन केलंय दुसऱ्या बाजूला त्याच्याबद्दल काय त्यांनी ते, ते, ते बाकीचं बिंदास्त चालून द्यावं यंत्रणा त्यांच्या त्यांना कशा चालवायच्या काय करायचे काय धाड दाखवायचे मी माझ्या मराठा समाजासाठी आयुष्यभर जेलला सडायला तयारी आणि लढायला पण तयार आहे मी ओबीसीतून आरक्षण सगळ्याच वेळेच्या अंपल भजन केलं आठवू शकत नाही मात्र हे खरे राय बहिणीला मानतो जनतेला मायबाप मानले आणि जर त्या अनावधानानं ते उपोषणाच्या याच्यामध्ये चिडचिड असती जर गेला असेल राय बहिणीला मानतो म्हणल्याच्यानंतर त्यांनी तुम्ही जर पटलावर अधिवेशनात घेतला तो विषय की छत्रपतींच्या विचारात छत्रपतींच्या काळात असं होतं का तर आई बहिणीवरून बोललं जातं का तर मात्र मुख्यमंत्री साहेबांना किंवा त्यांना बोलण्यात किंवा मला तर वाटतच नाही मी त्यांना बोललो असेल सरकारला बोललं असल तरीही पण आई बहिणीचा विषय आला म्हणल्याच्या नंतर त्यानोधनांना माझे कोणाच मी ती शब्द मागे घेतो दिलगिरी पण व्यक्त करतो पण हटत नाही ओबीसी आरक्षण घेतल्याशिवाय सगळ्या स्वजा एक इंच सुद्धा हटत ओके